कृष्ण म्हणे वृक्ष कासय निश्चित, तुझे द्वारी पुष्पे अपरिमित, स्वर्गी होण्या अकस्मात अंगणात पडतील.
आणि त्या ठिकाणी कृष्ण बोलतायत रुक्मिणीला, तू काही काळजी करू म्हणले, हे झाड जरी आपण त्या सत्यभामाच्या दारात लावलं तरी सगळी फुलं शेवटी तुझ्या दारात पडतील, सगळा सुगंध तुझ्या दारामध्ये येईल. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्ण रुक्मिणीला बोलतात.
ऐसा वर देऊनी मग काय करी मोक्षदानी, 16 सहस्र मंदिर तेच क्षणी उभविली हेममये.
आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी इतकं झाला. भगवान श्रीकृष्णाने जे 16,108 स्त्री आणल्या होत्या, सगळ्या 16,008 बंगले तयार केले, महाल तयार केले आणि प्रत्येक स्त्रीला एक महाल दिला. अशा प्रकारे 16,108 महाल भगवान श्रीकृष्णाने अगदी रक्तखचित तयार केले म्हणतात.
त्या मंदिराची रचना पाहुणी तष्ट होती सुदामनी, विश्वकर्मा स्वकरे करुणी निर्मित हरी आज्ञेने.
स्वतः विश्वकर्म्याने 16,108 महाल तयार केले होते. सर्व स्त्रियांना एक महाल अशा प्रकारे कृष्णाने आपल्या विश्वकर्म्याकडून करून घेतले म्हणतात.
नारी षोडश सहस्र एक शत सुलग्न पाहुणी कमल उद्भवतात, एकीच घटकेत तितक्याशी वरीत कर्तव्य अद्भुत हरीचे.
आणि अशा प्रकारे नारद त्याने आले आणि नारद म्हणतात, बघा काय देवाचा चमत्कार म्हणले, जवळ 16,108 स्त्रियांचे लग्न केले, सगळ्यांना घर बांधून दिले नाही का. अशा प्रकारे नारद त्यांचं कौतुक करतात.
16 सहस्र एक शत नारी तितकी रूपे धरी कंसारी, 16 सहस्र मंदिरी मंडप दिव्ये उभविले.
आणि ग्रंथकर्त्याने सांगितलं की 16,108 स्त्रिया होत्या, त्या प्रत्येकाने एक एक महाल बांधून दिला आणि प्रत्येकामध्ये एक एक कृष्ण त्या येऊन बसले. जेवढ्या स्त्रिया होत्या तेवढे कृष्ण पण तयार झाले, असे तयार केले आणि त्या ठिकाणी प्रत्यक्ष भगवान कृष्ण राहू लागले.
16 सहस्रा घरी भिन्न भिन्न वसुदेव देवकी सुंदरी, बळीभद्र उग्रसेन सुभद्रा नारी सर्वा घरी सारिख्या.
आणि अशा प्रकारे त्या उग्रसेन आहे, देवकी आहे, वसुदेव आहे आणि भगवान श्रीकृष्ण आहे.
माणसं सगळी
प्रत्येक घरी या ठिकाणी सगळे कुटुंब, सहकुटुंब, सहपरिवार भगवान श्रीकृष्ण प्रत्येकाच्या घरी राहू लागले.
सकळ यादवांचे भार ऋषीच्या मांद्या समग्र, रुक्मिणीची रुपया पार सर्वा घरी सारी. वैकुंठीचे दिव्य रथ द्वारकेश आणली कृष्णनाथ, सुपर्ण कर जोडून तिष्ठित कर्तव्य अद्भुत हरीचे.
आणि वैकुंठामध्ये जेवढे काय रथ होते, जे काय धनसंपत्ती होती, कुबेर संपत्ती होती, ते सगळेच आपल्या द्वारकेमध्ये आले म्हणतात.
सनक सनंदन सनत कुमार नारद विरिंची रुद्र सचिवर द्वारकीसी येते वारंवार हरिदर्शन घ्यावया.
आणि सनत कुमार आहेत नाही का, नारद आहेत आणि वारंवार श्रीकृष्ण दर्शनाला द्वारकेला येत होते. अशा प्रकारे या ठिकाणी सांगू लागले.
वरकड हरीचे अंश अवतार पृथ्वीवर दाविले चरित्र वैकुंठपती इंदिरावर तैसाच असे संचरा.
आणि अशा प्रकारे प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण त्या ठिकाणी जसा वैकुंठामध्ये तसा भूतलावर आहे, अनेक रूप धारण केले असले तरी तो स्वतः परमात्मा परमेश्वर त्या ठिकाणी राहू लागला.
कृष्ण अवतार आपण स्वयं अवतरला आदिनारायण वैकुंठेचे कपट देऊन राहिला जाण द्वारके.
आणि अशा प्रकारे हा वैकुंठामध्ये राहणारा हा भगवान परमात्मा नाही का, आणि वैकुंठामध्ये असलेला तो भगवान विष्णू त्याने अवतार धारण केला आणि तो द्वारकेमध्ये राहू लागला. अशा प्रकारे ग्रंथकर्ते सांगू लागले.
इंद्रादी देवाची गारणी द्वारकेसी येती क्षण क्षणी या लागी पूर्ण अवतार चक्रपाणी भक्तजनी जाणीजे.
आणि इंद्र आपापल्या घराणे घेऊन त्या ठिकाणी द्वारकेला यायचा त्याच्या अडचणीसाठी. कारण का स्वतः परमात्मा परमेश्वर तिथं आहे आणि आपल्या अडचणी दूर करण्यासाठी स्वतः इंद्र आपल्या सर्व सैन्य मित्रासह आपलं जे काही कारण आहे, आपलं जे अडचण आहे ते सांगण्याने कृष्णाला सांगू लागले.
म्हणून 16 सहस्र घरी तितकी रूपी हरीच धरी 16 सहस्र नारी एकाच लग्नी वरियल्या.
हा, अशा प्रकारे त्या ठिकाणी आश्चर्य झालं म्हणले इंद्राला आश्चर्य वाटलं नाही, सगळ्यांना नारदाला असं आश्चर्य वाटलं का अहो 16,100 स्त्रिया तेवढे महाल तयार केले आणि प्रत्येक महालामध्ये एक कृष्ण आहे. अशा प्रकारे 16,108 कृष्ण त्या स्त्रियाबरोबर राहू लागले.
रत्नजडीत बोहली सर्वा घरी घातली हळदी उटणे मन माळी सर्वा घरी खेळत.
आणि अशा प्रकारे सगळ्यांच्या घरी कृष्ण राहू लागले नाही का, सगळ्यांच्या घरी बोहर तयार केले. असा हा भगवान श्रीकृष्ण जेवढ्या पत्न्या होत्या तेवढे रूप धारण केले आणि प्रत्येकाच्या घरी ते राहू लागले म्हणतात.
उग्रसेन उद्धव क्रूर घरोघरी सारखेच समग्र भांडारे होडून पार द्रव्य याचिका वाटिती.
आणि अशा उग्रसेन आहे, वसुदेव आहे, देवकी आहे आणि तेवढीच रूपं त्या ठिकाणी प्रत्येक महालामध्ये आहेत. आणि त्या ठिकाणी लग्न झाल्यानंतर त्यांनी काय केलं, गोरगरिबांना धनधान्य देऊ लागले, ऋषीमुनींना धान्य देऊ लागले, दान करू लागले. अशा प्रकारे लग्न सोहळा पूर्ण झाला, दान धर्म केला. अशी कथा या ठिकाणी सांगतात.
ऐसा चारी दिवस सोहळा पूर्ण वर्णिता भागे सहस्रवदन सकळ देव येऊन कामे करीती घरोघरी.
आणि अशा प्रकारे सगळे देवदूत यायचे, त्या कृष्णाच्या घरी कामं करायचे. अत्यंत रमणीय असा हा सोहळा होता नाही का. 16,008 घरं तेवढे कृष्ण आणि सगळ्यांच्या घरी येऊन प्रत्यक्ष इंद्र आणि सगळे त्या येऊन काम करू लागले म्हणतात.
इंद्र अग्नी यमनिवृत्ती इंद्र अग्नी यम नितृप्ती रसनायक समीर धनपती सत्यलोकवासी अपर्णापती घरोघरी सारी.
आणि अशा प्रकारे घरोघरी येऊ लागले. कोण आपण प्रत्यक्ष भगवान शंकर आहेत नाही का, इंद्र चंद्र कुबेर सूर्य सगळेच जेवढे कृष्ण आहेत तेवढे त्या ठिकाणी येऊन राहू लागले म्हणतात.
सर्व याचकासी देकार घरोघरी देत कुबेर सकळ वऱ्हाडिया नीर रसनायक.
कुबेराचं काम काय? प्रत्येकाला सोनं नाणं पैसा आला द्यायचा. घरोघरी जेवढे घरं होती तेवढ्या घरामध्ये तेवढं सोनं नाणं पैसा का कुबेरानं दिलं नाही का. आणि प्रत्येक कुबेराने दिल्यानंतर कृष्ण हा प्रत्येक घरामध्ये राहू लागला.
सभेवरी मलयाद्रीचा सुवास घेऊन येत प्राणाधीश जाती जात वेद धरून हर्ष पाक निष्पती सोयी करी.
आणि असे घरोघरी पाक निष्पत्ती म्हणजे स्वयंपाक होऊ लागला. प्रत्येक स्त्रियाच्या घरी स्वयंपाक असे अन्नधान्य पैसा अडका मुबलक त्या ठिकाणी घरामध्ये होता आणि कृष्ण त्या ठिकाणी तशा राहू लागले.
आसो या परी सर्वा सदनी राबताती सुधारस पाणी अष्टनायिक येऊनी सर्वा घरी नृत्य करीती.
आणि अशा प्रकारे म्हणजे सगळ्या स्त्रिया त्या ठिकाणी राहतात. कृष्ण प्रत्येक घरी आहे आणि अष्टनायिका 8 ज्या बायका होत्या त्या पण त्या ठिकाणी प्रत्येक घरी राहू लागले.
ऐसे चारी दिवस संपादुनी अवघ्यासी दिधली पाठवणी अलंकार वस्त्राभरणी चारी वर्ण तोषविले.
आणि अशा प्रकारे एवढे लग्न झाले नाही का, 16,108 मंडप तयार केले, तेवढे लग्न झाले, सगळ्या आनंदी आनंद केले. त्यावेळी पैसा अडका धनधान्य वाटप केलं, सगळ्या गोरगरिबाला धान्य वाटप केलं. अशा प्रकारे अत्यंत आनंदाने हा सोहळा पार पाडला म्हणतात.
आहो त्या 16 सहस्र वेद श्रुती निर्गुणाची न वर्ण्यावे कीर्ती म्हणून आल्या द्वारके प्रती हरिरूपी जडावया.
आणि अशा प्रकारे एवढं रूप होतं नाही, एवढा सुंदर कार्यक्रम झाला. आणि पुन्हा शेवटी भगवान श्रीकृष्ण द्वारकेला येऊन काय केलं ते ऐकायला आपल्याला आता.
अहो त्या 16 सहस्र वेद श्रुती हरी की हरिकल्प वृक्षावरी देखा 16 सहस्र चढिल्या कलकलतिका सर्व ही सुफळ सुखदायका वैकुंठ नायका भोगिती.
आणि अशा प्रकारे प्रत्यक्ष सर्व 16,108 स्त्रिया नाही का यथासांग धनधान्य आहे, पैसा अडका आहे आणि त्या ठिकाणी प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण 16,108 स्त्रियांच्या घरी स्वतः राबवत होते कष्ट आणि अशा प्रकारे सर्वांना चांगलं सुख देत होते. अशा प्रकारे बोलू लागले.
श्रीकृष्ण मेघ सावळा 16 सहस्त्रपती सफळा 10 कप सांडून सकळा हरिरूपी जडल्या हो की 16 सहस्र राजहंसी हरिपदी मुक्तता हे मुक्तराशी मिळाल्या सकळ भोग दोर कैसे जते बहुत.
आणि अशा प्रकारे 16,108 स्त्रिया ज्या होत्या, सर्वांना सुंदर महाल होते, सगळ्या खाण्यापिण्याची वस्तू होते आणि प्रत्येक स्त्रियांना यथासांग भोग, यथासांग सुख देत होते. अशा प्रकारे कृष्णाचं कर्तव्य या ठिकाणी सांगू लागले.
सर्वा घरी समसमान एकच असे जग जीवन, परी मुख्य स्वरूप रुक्मिणी वाचून सहसा नसे कोठी.
आणि अशा प्रकारे 16,108 बायका होत्या, परंतु प्रत्येक घरी कृष्ण होते, प्रत्येक घरी धनसंपत्ती होती, कुबेरानं भरपूर आनंद दिलं होतं, नाही का, कुठलंही काही कमी नव्हतं. अत्यंत आनंदाने सर्व स्त्रिया आपला स्वयंपाक, आपला संसार करत होत्या.
एक पत्नी व्रती श्रीकृष्ण रुक्मिणी वेगळा नव्हे एक क्षण, इच्छा रूपे धरून 16 सहस्र घरी बसे.
आणि ग्रंथकर्ते म्हणतात की प्रत्यक्ष श्रीकृष्ण म्हणजे रुक्मिणीशिवाय राहत नव्हता, बरं का. परंतु अनेक स्त्रियासाठी त्या ठिकाणी काही अनेक रूपं धारण केली होती, 16,108 रूपं धारण केली, परंतु कृष्ण हे रुक्मिणीशिवाय राहत नव्हते असे या ठिकाणी बोलतात.
हा हरिविजय ग्रंथ ग्रंथ परमसुंदर मलय पर्वत, तेथीचा समीर सुवास अद्भुत, निर्वक्त सेविती ब्रह्मानंद पंढरीनाथा श्रीधर वरदा परम समर्था.
अशा प्रकारे या ठिकाणी हा अध्याय आहे. या अध्यायामध्ये आपण पहिल्यापासून काय ऐकलं तर श्रीकृष्णाने कशा प्रकारे 16,108 स्त्रिया त्यांच्याशी कसं लग्न केलं, स्त्रिया कशा जिंकल्या, नाही का, अशा प्रकारे कथा आपण पहिल्यापासून ऐकत आहोत. आता पुढच्या अध्यायामध्ये काय कथा आहे, सुंदर गोड कथा आपल्याला ऐकायला मिळेल असं ग्रंथकर्ते बोलतात.
पुंडलिक
पुंडलिक विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान अवधूत चिंतन गुरुदेव या.
तुकाराम, की जय, दत्त.